नमस्कार सर्वांना. चला, अं, सर्वांचं स्वागत करतो मी. तर अं, आज आपली मिरची रिटर्न कशी आली तुम्ही बघा, कारण का खूप अं, प्रयत्न केले तरी पण आपली मिरची आलेली गेली होती काय कारणाने. तर देवाची घर देर अंधेर नाही, ती गोष्ट खरी आहे. तर अं, आता ड्रिपला मशीन लावली आम्ही. आवाज येतोय ना? ड्रिपला मशीन लावल्या आपल्या, सॉरी, ड्रिपला हे आपली काय ती औषधी मशीन लावली. आणि दुसरी गोष्ट, आपल्या फुलकळी कशी कशी आली झाडाला बघा तुम्ही. बघा, ही सगळीकडे अशीच आहे बरं का फुलकळी. ठीक आहे, फुलकळी सगळीकडे अशीच आहे, सगळीकडे अशीच आहे. तर निवांत आता त्याला ही द्यायला लागलो मी खालनं तेरा चाळीस तेरा द्यायला लागलो, सहा किलो द्यायला लागलो. बघूया आता रिटर्न तर आले. आता हिरवं वगैरे केले सगळीकडे. काय बघा, सगळीकडे हिरवं गार केले, रिटर्नमध्ये केले. आणि त्यासोबत अजून टमॅटो काढलेलं नाही, <laughs> दोन मिरच्या घेऊन सगळे फिरायला लागलोय. आले तर रिटर्न प्लॉट हिरवंगार झाले, एकदम एकदम हिरवंगार झाले. ठीक आहे. आणि आपले टमॅटो गेलेले टमॅटो खाली बांधलं नाही, काय नाही. ठीक आहे, खाली बघा किती कसं झालं. ठीक आहे, टमॅटो ठीक आहे, चेनी झाले पाखरांच्या वेळी. खाली किती आहे लाल भडका मुंबईला भरतो बरं का मी, लाल भडक झाले. तर आता टमॅटो बागात फिरून बघूया. आता झाडं किती मोठे झाले तुम्ही सर्वांनी बघा. झाडं माझ्या ह्या लेवल आहे, आपले सहा फूट आहेत करेक्ट, सहा फूट साडेसहा फूट झाडं गेलेली आहेत वर. तर चला चाललोय मी. टमॅटो बांधलेले नाही बरं का, खूप टमॅटो आले, मस्त आले टमॅटो एकदम. बांधलेलं नाही, बिलकुल बांधलेलं नाही मी त्यावेळी. तर तुम्हाला दाखवतो, चला. झाडं बघा कशी झाली खाली. ठीक आहे, पडले सगळे टमॅटो खाली, झाडं तुटून सगळी तुटून पडलेले आहेत. ठीक आहे, टमाटो घेतले ते तुटून तुटून. बघा झाडं बघा, हे झाडं खाली वळलेले आहेत बरं काही, खाली वळलेले झाड आहेत, खाली वळलेले झाड आहेत, दुमटा करून टाकलेलं आहे. तर यात बघा मी काय औषध मारलेलं नाही, काय नाही, याला असंच ठेवलेलं आहे. तर टमॅटो किती छान पद्धतीने आले बघा. आणि प्लॉट पण किती हिरवंगार झाले, बरं वाटतंय आत फिरून. कळकं वगैरे लावले ते डबल कैची मारलेली आहे बरं का, टमॅटो लय होते त्यामुळे कैची मारलेली. आणि लाल लाल कैची झाली बघा, बरोबर. कारण का रिटर्न आलेत. खोडवा टमॅटो आहे, लागन तर गेलं, खोडवा टमॅटो आहे बरं काही. ठीक आहे, पाया तोडवायला लागले म्हणून इकडं बाहेर गेलं. शेडनट मारले बरं काही पूर्ण. ठीक आहे, शेडनट पूर्ण मारलेलं आहे. आणि आपलं मक्का, ठीक आहे, आपल्या पैलवानच्या म्हशीसाठी मका पूर्ण केले. एक सारा हजार रुपयाला एक आहे, कुठनं आणायचं म्हणून तेवढंच फिरलेलं आहे बरं का. <laughs> चला इकडं येऊन बघितलंय आता. ठीक आहे, इकडे बघतोय मी. ठीक आहे, हे असं झालेलं आहे.
खाऊया आता आपण टमाटे. किडलेलं आहे थोडं, त्यामुळे बाहेर फेकतो याला. तिथे गावाला नेते कोण बी येऊन नेते ते कालवणला वगैरे भाजी करायला नेते ते येऊन. त्या दिवशी चाललेलं ही हे किती मोठं चांगलं आहे बघा. या. येते ते सगळेजण नेते ते. नेऊ द्या म्हणतो मी बी. लाल भडक आहे एकदम बरं का. औषध यावेळी बिलकुल मारलेलं नाही बरं का मी. हम्म. औषध बिलकुल मारलेलं नाही यावेळी. टमॅटो बघा किती लागलेत. फक्त खालनं सोडायला चाललंय, फक्त खालनं ड्रीप बंद सोडायला लागलो, कारण काय ह्यांना दर नाही, त्यामुळं काय असाच विषय सोडून दिला मी. तर चला आता पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार.